च्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या गावामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळाचं चिन्ह घेऊन मी निवडणुकीला उभा आहे. आपल्या सगळ्यांचे मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आज या गावामध्ये आपली गाठभेट घेण्यासाठी इथं आलो. आमदार अतुल बेनके यांनी सांगितल्याप्रमाणे सकाळी हिवरेतर्फे नारायणगाव ह्या ठिकाणी कुलस्वामिनी खंडेरायाच्या चरणी पूजा करून दौऱ्याला सुरुवात केली सकाळी आठ वाजता. आता साडेनऊ वाजले. इथं सुद्धा खंडोबारायांची पूजा करत दौऱ्याचा सांगता समारंभ कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. दिवसाभरात सोळा सतरा गावांमध्ये जाण्याचा योग आला. तब्बल तेरा चौदा तास दौरा करत असताना एक चित्र स्पष्ट झालं. विश्लेषक काही म्हणून, बातम्या काही म्हणून, या वेळेला जुन्नर तालुक्यामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला म्हणजे मला जास्तीची आघाडी मिळेल याची मी आपल्याला गॅरंटी देतो, कारण हे चित्र मी या ठिकाणी पाहिलं. ही माझी पाचवी निवडणूक आहे. निवडणूक लढताना निवडणुकीचा अंदाज सगळ्यांपेक्षा उमेदवाराला स्वतःला असतो. उमेदवाराचं लक्ष सगळ्या लोकांचे चेहरे पाहण्यात असतं आणि त्यावरून लक्षात येतं की वातावरण काय, चित्र काय. आणि मला स्पष्टपणे सांगावंसं वाटतं की ह्या वेळेला अखंड शिरूर लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक जास्त आघाडी या वेळेला मला मिळेल याची मला खात्री आहे. या निवडणुकीचं मतदान होणार आहे. ही निवडणूक तशी सगळ्याच्या दृष्टीने मोलाची, महत्वाची यासाठी आहे. ही देशाची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये फरक आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये फरक आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणि राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फरक आहे. कारण लोकसभेची निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारे असते. उद्या आपल्या देशाचा पुढच्या पाच वर्षाचा कारभार कसा राहील, आपल्या भारताचं भवितव्य कसे राहील, भारताची इज्जत जगाच्या बाजारात कशी राहील, भारताची अर्थव्यवस्था कुठल्या दिशेने जाईल, भारत देशातल्या शेतकऱ्यांचं भवितव्य, कामगारांचं भवितव्य, सर्वसामान्यांचं भवितव्य कसं राहील, ती अर्थव्यवस्था मांडणी कशी करता येईल, हे कुणाच्या तरी खांद्यावर विश्वास ठेवून आपल्याला करायचं. कुणाच्या तरी म्हणजे कुणाच्याही नाही, ज्याच्यावर भरोसा ठेवून देश चालवायचा त्याला देश चालवायचा अनुभव असला पाहिजे. आणि तो अनुभव आपल्याला गेल्या दहा वर्षापासून नरेंद्र मोदींच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतो. दहा वर्षाचा कारभार करत असताना सर्वसामान्यांना ज्याला जे पाहिजे त्याला ते. लोक म्हणतात नरेंद्र मोदीजींचं सरकार हे अंबानी आणि अदानीचं आहे, शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे. मला हे म्हणणाऱ्या, हे अशी टीका करणाऱ्या लोकांची कीव करावीशी वाटते, कारण की ह्या सरकारनं कधी नव्हे तर शेतकऱ्याचा विचार केला. आपण सगळे शेतकरी आहोत. यापूर्वी कुठल्याही सरकारनं गेल्या सत्तर वर्षात शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याला पीएम किसान योजनेच्या माध्यमातून मदत केली आहे का? ही किती मोठी मदत आहे. शेतकऱ्याच्या खात्यावर डायरेक्टली सहा हजार रुपये, असे बारा कोटी शेतकरी आहेत, बारा कोटी म्हणजे बहात्तर हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्टली जातात. तिथं दलाल नाही, तिथं एजंट नाही. ही खूप मोठी उपलब्धी आहे. एका वर्षाला बहात्तर हजार कोटी, पाच वर्षाला साडेतीन लाख कोटी. म्हणून ही निवडणूक जर दुसऱ्या ऐऱ्या गैऱ्याच्या ताब्यात जर देश दिला तर सत्तर वर्षामध्ये गेल्या जे देशाचं वाटोळ झालं, सत्तर वर्षामध्ये जो भ्रष्टाचार झाला त्या भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा बसेल. म्हणून आपल्याला ही निवडणूक मोलाची आणि महत्वाची. स्त्रियांच्या बाबतीत तुम्ही पाहिलं, आज महाराष्ट्राचं सरकार सुद्धा महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिलांना वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण जर अभ्यास केला पाहिलं तर या सरकारनं खूप काही केलं, फक्त ते आपण लाभ घेण्यामध्ये कुठेतरी कमी पडतो. आणि म्हणून एक लोकप्रतिनिधी आपल्याला असा हवाय की सरकारमध्ये आणि आपल्यामध्ये समन्वय साधून सरकारच्या योजना तळागाळापर्यंत कशा पोचतील त्या पोचवण्याचं काम लोकप्रतिनिधीचं असतं. आज जागरूक लोकप्रतिनिधी आपण या तालुक्याला अतुल बेनकेच्या रूपाने एक आमदार म्हणून आपण निवडून दिला. अनेक आमदार आहेत महाराष्ट्रामध्ये, पण आपल्या आमदाराच्या जागरूकतेमुळे नाही म्हटलं तर शेकडो कोटी रुपयाचा निधी गेल्या चार महिन्यामध्ये मिळाला. कुठल्या तरी एका रस्त्यासाठी जो जुन्नर पासून पिंपरखेडला जाणार आहे पारगावपर्यंतचा जो रस्ता आहे त्याला जवळजवळ चारशे कोटी रुपये पडले एका रस्त्याला. तर मला सांगा, तो रस्ता जर झाल्यावर वर्षाने दीड वर्षाने पूर्ण सिमेंट कॉन्क्रीट होणारा रस्ता आहे, रुंदीकरण होणारा रस्ता आहे, तो रस्ता झाला तर ह्या भागामध्ये दळणवळणाच्या माध्यमातून किती सुधारणा होते. बीपीडीसीच्या माध्यमातून असेल, बजेटच्या माध्यमातून असेल, पंचवीस पंधराच्या माध्यमातून असेल, मोठ्या प्रमाणामध्ये निधीचं आवंटन ह्या गेल्या सहा महिन्यामध्ये अतुल बेनके यांच्या माध्यमातून झालं.
दादा, बेल्हा शिरूर नॅशनल हायवे त्याला तीनशे अडुसष्ट कोटी मंजूर झाले, दहा मीटर रुंदीचा डांबरी रस्ता होणार आहे.
म्हणजे तीनशे अडुसष्ट कोटी रुपये बेला बेला शिरूर हा मा हा आलो तो रस्ता.
शिरूर हा रस्ता आपण आलो आता.
म्हणजे विचार करा, हे अशा प्रकारची कामं कोणीतरी जागरूक राहूनच ही कामं करू शकतो ना. आता मला सांगा, मी सुद्धा ह्या गेल्या दीड वर्षामध्ये नाही म्हटलं तरी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.